अहो उद्धवजी, शेती कधी तुम्ही केली आहे का? यावेळच्या निवडणुकांमध्ये ज्याला ज्याला जे जे तोंडाला येईल ते तो तो ते ते बोलत राहिलेला आहे. मग आकडेवारी माहिती करून घ्यायची नाही, परिणाम माहिती करून घ्यायचे नाही. काल माननीय उद्धवजींनी विदर्भातल्या एका सभेमध्ये अत्यंत हास्यास्पद आरोप मोदीजींवर केला की अरे शेतकऱ्यांनो, एक लाखाचं खत जेव्हा तुम्ही वापरता त्यावेळेला अठरा टक्के जीएसटी म्हणजे अठरा हजार रुपये तुम्ही सरकारला म्हणजे मोदींना देता, त्यातले सहा हजार रुपये ते तुम्हाला शेतकरी सन्मान निधी म्हणून देतात. अहो उद्धवजी, शेती कधी तुम्ही केली आहे का? शेतकऱ्याला खत किती रुपयाचं लागतं तुम्हाला माहिती आहे का? खतावर जीएसटी किती लागतो माहिती आहे का? खतावर जीएसटी पाच टक्के लागतो आणि तो डिस्ट्रीब्युटरवरून डायरेक्ट कन्झ्युमर म्हणजे शेतकऱ्यापर्यंत येताना इतका निग्लिजिबल राहतो. समजा एक लाखाचं खत आहे, पाच टक्के लागला पाच हजार, तर एक लाखाचं खत घेणारा शेतकऱ्याला शेवटी शेवटी तो तीनशे चारशे पाचशे इथपर्यंत खाली येतो. एक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी सन्मान योजनेमध्ये ज्या शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार मिळतात तो किमान जमीन, ज्याची फार कमी जमीन आहे, गरीब आहे, शेतमजूर आहे, त्याला मिळतात. त्याला एक लाखाचं खत बीत काही घ्यावं लागत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ज्यावेळेला एक पोतं किंवा पंचेचाळीस किलोची एक बॅग ज्या वेळेला शेतकरी घेतो तर त्याला दोनशे सहासष्ट रुपये द्यावे लागतात पंचेचाळीस किलोच्या बॅगला. त्याच्या अगेन्स्ट केंद्र सरकारला कंपनीला अनुदान म्हणून एक हजार पाचशे एकसष्ट रुपये एक्क्याण्णव पैसे म्हणजे सहा पट पैसे अनुदान म्हणून द्यावं लागतं. म्हणजे त्याचं खताचं पोतं जे आहे ते मुळात दोनशे सहासष्ट आणि पंधराशे म्हणजे एकोणीसशेच आहे, त्याला दोनशे सहासष्टला मिळतं. म्हणजे काय माहिती आहे नाही. एक एक लाखाचं त्याला खत लागतं, एक लाखाचं खत ज्याला लागतं म्हणजे केवढा मोठा शेतकरी, त्याला शेतकरी सन्मान योजनेमध्ये पैसे नाही मिळत माननीय उद्धवजी. आणि त्यामुळे काहीही बोलायचं, शेतकऱ्यांना आणि लोकांना भ्रमित करायचं, यातून काही साध्य होणार नाही. पुन्हा एकदा एका वाक्यात स्टॅटिस्टिक मांडायचं झालं तर रासायनिक खतांवर पाच टक्के जीएसटी आहे. त्याचा एंड युजर जो आहे म्हणजे शेतकरी, त्याला करत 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 तो पाच हजार रुपये एक लाखाच्या अगेन्स्ट शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये मिळतो. कारण त्याचा त्याचा बेनिफिट मधल्या सगळ्या माणसांना घेत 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 पुढे जायचं असतं. आणि प्रत्यक्षामध्ये जे पोतं दोनशे सहासष्टला मिळतं त्याच्या सहा पट म्हणजे जवळ पंधराशे समथिंग म्हणजे सोळाशे रुपये सरकारला शेतकऱ्याला त्या खतापोटी अनुदान म्हणून कंपनीला द्यावं लागतं. तर माननीय उद्धवजी, तुम्हीच तुमची पंचायत करून घेतली की ह्या निमित्ताने सगळे आकडे शेतकरी, अरे बापरे, माझं ते तीनशे रुपयाचं पोतं अठराशे रुपयाला घेता घ्यावं लागलं असतं का, पंधराशे देत आहे का अनुदान सरकार, अरे बापरे, पा अठरा टक्के नाही पाच टक्के आहे का, आणि मला हार्डली दोनशे तीनशे चारशे इतकाच जी एस टी बसतो का, हे त्याला माहिती नव्हतं, ते या निमित्ताने माहिती करून दिलं.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.